नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, चार पाच वर्षापूर्वी टिकटॉक होता आणि टिकटॉकच्या अगोदरपासून मी यूट्यूबला व्हिडिओ करतो, पण टिकटॉकला पण व्हिडिओ करायचो आणि तेव्हापासून टिकटॉक या क्षेत्रात सुद्धा मित्रपरिवार झालेले, जे क्रिएटर होते, सो त्यांचेसुद्धा हंड्रेड केच्या वरती फॉलोअर्स होते त्यावेळेस. सो तेव्हापासून जे मित्रपरिवारांची ओळख झालेली आणि अजूनसुद्धा आहेत आणि खास मित्र आहेत. कोण मित्र आहेत ते यूट्यूबला थंबनेल आणि तुम्ही या व्हिडिओमध्ये बघालच. सो तेव्हापासूनची ओळख आणि आम्ही सहा सहा महिन्यांनी, सात सात महिन्यांनी असं कुठं ना कुठं फिरायला जातात. लोणावळा असू दे, गुहागर, रत्नागिरी असे वि विविध ठिकाणी फिरलो आहे. सो ह्यावेळेस दापोली फिरायची होती मित्रांना आणि त्यासाठी माझ्या गावी आलेले. आता गावी दापोली फिरायची आणि राहायची खायची चांगली सोय कुठे तर रिसॉर्ट बघितलेला आम्ही. सो त्या रिसॉर्टमध्ये आमची वस्ती आणि या सगळ्या गोष्टी होत्या. सो आजची ही व्हिडिओ त्याच संदर्भात आहे. सो तुम्हाला रिसॉर्टसुद्धा एक्सप्लोअर करणार आहे या व्हिडिओमध्ये. सो दापोलीत तुम्ही येत असाल आणि तुम्ही पर्यटक असाल तर सो ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रिसॉर्ट्स पण तुम्हाला कसा असेल, काय रिसॉर्टमध्ये काय काय फॅसिलिटी आहे ते पण बघायला भेटेल आणि आमची मजा मस्तीसुद्धा बघायला भेटेल. चला मंडळी, व्हिडिओला चालू करूया.
म्हणजे खूप मोठ्या लेवलवर त्याचं कामं करत असतात. रोहित शेट्टी वगैरे फोन करतो, येऊ का येऊ का, त्यांना वेळ नसतो. त्यांनी आम्हाला कास्ट केलंय स्वतः, मला, प्रितेश रहाटे, निखिल सकपाळला. पण ते बोलले शॉर्ट फिल्म जरा उजेडातच करू, तर संध्याकाळी निखिल दिसणार नाही, म्हणून दुपारी करायचं ठरलंय. सो किरण पाष्टे, तुमचा थॉट सांगा मला जरा, काय म्हणजे कसं काय तुमच्या डोक्यात? कालोखातला काही विषय घेऊ नका, एक पात्र कमी होईल. काय असेल उजेडातला घ्या, नाही तर ही जी लाइटिंग आहे ही तयार ठेवा. काय हा तुमचा विषय सांगा लोकांना.
होय होय. हा सांगायचं
लोकांना.
तर इकडे आहे दापोली हरणाई रोड, इकडे जातो हरणाईला स्ट्रेट. दापोली आता सालदुरे पाळंदेच्या मध्ये आहे. पित्या बाई, चला आता जायचोय. किरण दा वगैरे आता येत आहेत.
सॉल्ट वॉटर म्हणजे
दुसरं
खारं पाण्याचं
मीठ असणारं पाणी अशा ठिकाणी आलोय. म्हणजे आम्ही आज जे काही जेवायला घेणार त्याला मीठ टाकू नको, आम्ही तुझ्याकडे पाणी टाकतो. अशा ठिकाणी आम्ही आलोय.
या
तिथून दिसतंय लोकेशन छान, लगेचच पाठून लगेचच पाठी समुद्र आहे.
हां
बघूया काय लागलं तर समुद्राचं पाणी आणून आम्ही लगेच बनवू.
आज आमची साल्ट वॉटरमध्ये राहण्याची सोय आहे.
जेवणाची व्यवस्था
दापोली फिरायची आहे ना संध्याकाळी?
संध्याकाळी दापोली फिरणार, पण आता सॉल्ट वॉटरला जाऊन राहतो.
हरणे हरणे बंद
संध्याकाळी हरणाईला जाऊया मच्छी आणाय.
नाही लावू आम्ही
मासा नाही या मासा नाही आणि तलगुया.
जल टाकून बसतो आम्ही.
सो सॉल्ट वॉटर रिसॉर्टमध्ये आमचा आज स्टे आहे. बघूया कसा आहे तो.
आमच्या तिन्ही गाड्या इकडे पार्किंगला लागल्यात.
अरे दगड इंग्लिश समजतं आम्हाला. पार्किंगला पण इकडे जागा आहे.
पार्किंग बघा, पार्किंग फुल आहे आज.
तुला वाटतं रे अरे असं काय
अरे मला आज दिवाळी झाली, आता डिसेंबर जानेवारी सगळा फुल.
बघूया आम्हाला पार्किंग आम्ही तिकडे आम्हाला जागा नव्हती, लावले कोपऱ्याची बघा.
तुझी तुझी कार कुठं आहे? कुठं?
ही नाही, त्याच्या मागे ती टू व्हीलर ती माझी.
मागे.
<laughs> हे बघा आमच्या शाईन लागल्यात. आणि एक होंडा कंपनीचेच आहेत तिन्ही पण. एक दोन तीन. गरमी एवढी झाली ना भरपूर, त्यात दुपारी
आणखी रूम मध्ये आठ
पण चा- पण चांगली व्यवस्था आहे, आल्याला तुम्हाला कोकण सरबत देतात.
दुपारी आलेल्या कोकम सरबत. या या, ही काय वेल आहे का याची?
जरा आपल्या आपल्या लँग्वेज मध्ये.
हा उंडाकता होती
या.
उन्हाळतायत मेलं. काल रत्नागिरीत होतं, आज इकडं.
एका दिवसात
अरे
अरे अरे सॉरी, अरे Kiran Kiran sir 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 Kiran sir Kiran sir एक सर एक फोटो सर.
केलं.
किरण किरण पासे ना सर, तुम्ही किरण पासे ना सर?
किरण पाशे.
एक फोटो आहे सर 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 एक फोटो.
अरे अरे
भारी रे, पहिल्यांदाच भेटलं.
सर तुम्ही दापोली, सर तुम्ही दापोली आलाय, सॉल्ट रिसॉर्टला आलाय सर तुम्ही?
हो, जरा काम होतं इकडे.
कसं काय इकडे?
आपण थोड्या वेळा बसू नंतर.
हा का? बरं बरं.
बसून बोलूया, ए, बसून बसून बोलूया.
यांना यांना बघितलं मी व्हिडिओ मध्ये कुठेतरी बघितलंय सर.
बसून बोलूया का?
कुठे बघितलं तुम्हाला मी?
थोड्या वेळ बसून बोलू आपण.
तुम्ही व्हिडिओ करता का सर?
हो, मी तुम्हाला बघतो.
हा, तिथेच बघितलं बरोबर. कुठून आला?
भारी आहे.
अरे मी इकडे आहे भावा.
मी उलटा लावला.
भारी आहे.
मग
चला चला घुसा रूमामध्ये.
लगेच लगेच आपला पोचलेला आहे.
झिरो एक मेंढीला एक्का लावा.
हा डॉर्मेटरी आहे.
अरे अरे हा, एवढं चांगलं एवढं चांगल्या रूमला आम्ही कधी आलो नाही, त्यामुळे आम्हाला ते उघडता येत नाही.
चला आम्ही सगळे एकाच रूम मध्ये राहणार आहोत.
हे भरपूर आहे, चार आहे.
हो छान. एका रूम मध्ये तुम्ही
चार ऍक्च्युली दोन रूम घेणार होतो, पण आम्हाला सगळ्यांना एका
एन्जॉय करता येणार ना.
राहू दे.
तुम्ही एका वेळेला चार जण राहू शकता.
ए नाही नाही, दोन रूम घेणार होते पण पित्यादा आणि निखिल आहे ना, ऍडजस्ट करणार आहे खाली.
अरे
काय
बघ
हे मी तुम्ही तुम्ही विचार करा मी ही का बेड घेतली असेल, काय सांगा,
तू तूच बोललास ना ऍडजस्ट करीन म्हणून. गा तू काय बोलला? गादी गादी टाकून
का
कुठला की गेला मग म्हणून ती घेतली. बट छान आहे. एका रूम मध्ये तुम्ही चौघं राहायचं म्हटलं तर दोन बेडला एकत्र राहायला लागतं, पण हे प्रत्येकाला
म्हणून सगळेजण एकदम करायला.
आपण जवळजवळ करू.
सेपरेट सेपरेट.
ते बांधकाम बघ निखिल, चिऱ्याच आहे.
छान आहे. आ एक छान आहे की बाबा तुम्ही कोकणात आलाय तर ते प्लॅस्टर केलं असेल तर तुम्हाला तो असा एक फील येत नाही तुम्ही कोकणात आलाय त्याचं.
हा चिऱ्याच आहे बाबा कोकणात आहे.
याने ते एक ठेवलंय की तुम्ही जर झोपलात तर तुम्हाला मागे पुढे कुठे बघितलं तरी तुम्ही कोकणात आला तर फिलिंग इथं येते, कारण त्याने चिरे तसे ठेवले.
हम्म
आणि तुम्ही जस्ट बाहेर गेलात तरी तुम्हाला बाहेर सगळं कोकण असल्याचं फील होतंय.
नाही डिझाईन वर्क चांगला आहे,
छान.
पण असं म्हणजे गावात
पण डिझाईन वर्क चांगला असला तर तरी बाथरूम पहिलं बघायचं असतं.
काय बघून करणार तू?
आईच्या गावात लय मोठा आहे रे,
तिकडे तू झोप निखिल, तिकडे तू झोप.
खतरनाक रे, लयच मोठा आहे. दोन आहेत, दोन बाथरूम आहेत मेला.
मित्रांनो, बाथरूम एवढा मोठा आहे की एक माणूस तिकडे शंभर टक्के झोपू शकतो, तो निखिल. आणि तिकडं आरसा का अशाला आहे तो?
हॅलो भारी आहे रे, लय मोठा आहे. चला बैलगाडी जाते आता इथनं.
आता ही बैलगाडी कुठे जाईल माहिती आहे काय? हरणाई बंदरावर. माझ्या काकांची पण होती. पहिला आम्ही जायचो, घरा अडीच वाजता निघायचो घरातनं आणि चार वाजता. आता ही बंदर चार वाजता पोचल हरणाई बंदरावर.
होय ना,
आणि कशासाठी जातात ते समजेल तिकडं.
एक तास लागतो.
हा एक तास लागेल. लांगीनी जाते ना. फार झाले. आज पहिला जेवणाचा बघायचा आहे आणि आज जरा फिराय पण जायचं आहे. बाजूला हरणाई बंदर आहे, त्या वसाड्यांना सगळ्यांना फिरवायला घेऊन जायचं आहे.
निखिलने निखिलची ओळख आहे, जाम बेकार ओळख आहे इथं. निखिलने जेवणाचं काहीतरी नियोजन लावलंय.
चला, ते रेस्टॉरंट आहे. काय खाणार जेवण?
आम्ही जे तुम्ही देणार ते आम्ही खाणार.
चला डिश लावायचे तिकडे.
म्हणजे आमचं बाहेर बसू शकतो का?
हा बघा इकडे समोरच बीच आहे.
आमचं जेवणाच्या बाबतीत ना अजिबात काही नाही. म्हणजे तुम्ही आम्हाला ना सुरमई चालेल, काय प्रॉब्लेम नाही, पापलेट चालेल, अजिबात प्रॉब्लेम नाही, कोळंबी म्हणजे तुम्ही जे असं द्याला साधं सुधं हलवा चालेल आम्हाला, काय मला तर अजिबात नाही, म्हणजे काय प्रॉब्लेम नाही, चालेल, काहीच नाही मला.
हा काय समोरच बीच आहे. हा बघा बीचवर पण संध्याकाळी जायचंय. संध्याकाळी काय एवढं मस्त वातावरण लागतं ना, एक नंबर. आता समोर आता ओटी चालू झाली. मग असे आलेला पाणी वरती ओट चालू झालाय. बीचला लागूनच हा सॉल्ट वॉटर हा रिसॉर्ट आहे आणि समोरच बीच हरणाई बंदर. हा बघा इथून हरणाई बंदर दिसतंय आणि बैलगाडी चालली मगाची. लाईट हाऊस हरणाई बंदर, इकडे बोट जायचं संध्याकाळी. इकडे दापोलीतले सगळे पर्यटन स्थळ इकडे दिलेले आहेत, जे तिकडे तुम्हाला तिकडून जायचं आहे ते. केशवराज मंदिर, आसूदचं याकूब बाबा दर्गा, केळशी, कड्यावरचं गणपती, चंडिका मंदिर, दाभोळ. जवळच हरणाई बंदर आहे. इथून गाडीने पाच मिनिटावर हरणाई बंदरावर जाईल, जो फेमस स्पॉट आहे. बरेच पर्यटन स्थळ आहे दापोली. तुम्हाला फिराय दोन चार दिवस लागतील. या साईडला मॅप आहे, तो पॉज करून तुम्ही बघू शकता. सध्या दुपारचं जेवण जेवायचं आहे. चला जेवणासाठी बघा काय आलंय. पापलेट थाळी, इकडे आहे सुरमई थाळी. तू पण सुरमई, पापलेट, सुरमई आणि दुसरी कुठली आली?
पापलेट थाळी. हा बघा काय याच्यात.
प्रॉन्स थाळी. प्रॉन्स बघा खूप मोठे आहेत, क्वांटिटी पण आहे भरपूर, खतरनाक आहे. आणि याचा उपवास आहे त्यामुळे याला काय नाही भेटणार. सो पॉपलेट पण बघा मस्त आहेत. सो वास पण खूप सुंदर येतोय. तो आता टेस्ट करायची बाकी आहे. काही मला कोलबाची टेस्ट केली आहे किरणदार, छान आहे.
हो ओके,
मस्त आहे.
तुम्हाला एक सांगतो ऐका, काही म्हणा तुम्ही पापलेट खा, सुरमई खा, पण ह्या कॉलबाला काय मजा आहे ना की तुमच्या सुरमई पापलेट त्या काय तुमचा तो एवढा मोठा होता हा कोलबी त्याला
सर्व्हिस पण बघाल तर खूप छान आहे.
हा, हे एक एक द्या जरा आम्हाला.
ए बाबा मला दे ना वाईस.
जेवण खरंच खूप चांगलं आहे. आम्ही आहे ना एक माझा सर्व करतोय आणि ह्याने सुरमई घेतले, थोडं थोडं अर्धा अर्धा खातोय. ॲक्च्युली काय माहिती आहे का, बाजूला हर्णै बंदर आहे, त्यामुळे इकडे जेवण आणि मच्छी जे फिश आहे तो स्पेशली इकडे लोक खाण्यासाठी फिश येतात. सो फिश इथले ताजे असतात. आता हर्णै बंदर जवळ आहे, त्यामुळे प्रत्येक डिशमध्ये आलात ना तर मी सजेस्ट करेन फिश घ्या, कारण ते ताजे भेटणार आणि टेस्ट पण ताजे फिश खायला टेस्ट पण खूप छान लागते.
फ्रेश मच्छी.
आणि इथल्या ऑथेंटिक म्हणजे आपली सोलकढी. हा, जेवण झाल्यावर मस्त इकडे
ताडी आलेली आहे.
याला ताडी नाही, मोजिटो कॉकटेल जो पुदिना वगैरे टाकून आहे, मोजिटो थंडावा गारवा मस्त लागतो.
गरम गरम खाल्ला ना जरा.
ह्या रिसॉर्ट म्हणजे सॉल्ट वॉटरचे ओनर आपल्या समोर आहेत, अब्दुल्ला काजी.
नमस्कार.
ॲक्च्युली मागे मी आमची ओळख झाली आणि दुसरं म्हणजे यांचं हे रिसॉर्ट्स आहे जो मी बघायचो, कारण आम्ही काका वगैरे ना आमच्या बैलगाडीचा धंदा आहे, तर आम्ही इथनंच जायचो, जे तुमचं इथून जो रस्ता आहे तिथून जायचो.
हां. हां.
इकडं म्हणजे हा हॉटेल हा परिचयाचा होता, पण आज साक्षात या हॉटेलमध्ये राहण्याची संधी आणि दुसरं म्हणजे आज मित्रांना घेऊन आलो आहे. पण आपल्याच दापोलीकरांचा हा हॉटेल आहे जिथे पुन्हा पुण्यातले जास्त लोक असतात.
पुणा, ठाणा, मुंबई, नाशिक, लातूर, बारामती या साईडचे लोक बरेच आपल्याकडे कस्टमर म्हणून येतात.
अच्छा,
आपली आपली जी सर्व्हिस आहे ती घेतात, आनंद घेतात आपल्या बीचचा, दापोलीचा, मच्छीचा.
हां,
खास करून मच्छी खाण्यासाठी लोक अ, खूप लांबून लांबून येतात आणि आपण आपला जो कोकणी जो आपला मेवा आहे तो आपण त्यांना देतो आपल्याकडनं.
बरोबर. तरी आता रूम साधारण रूम्स किती आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे टोटल रूम आहेत अठरा.
हां, हं.
त्याच्यामध्ये एक आहे डॉर्मेटरी, ज्याच्यामध्ये चार ते सहा लोक किंवा आठ लोक पण येऊ शकतात. तर आत्ता ज्या रूममध्ये तुम्ही आहात त्याच्या बाजूला एक फॅमिली रूम आहे, त्याच्यातही तीन ते पाच लोक येऊ शकतात.
तर आम्ही जो राहिलो तो. हां,
बाकी सगळे कपल रूम आहेत, एक स्वीट रूम आहे, असे अठरा रूम आहेत आपल्याकडे.
ओके,
तसंच आपल्याकडे रेस्टॉरंटही आहे आणि बीच व्ह्यू रात्री आपला इथे ह्या ॲटमॉस्फिअरमध्ये रात्री शांततेत एक अ, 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 म्हणजे डिनरची सोय आपल्याकडे होते.
बरोबर. हं. अ, दुसरं म्हणजे फूडमध्ये कुठल्या कुठल्या डिशेस आहेत आपल्याकडे?
आपल्याकडे खास करून आपण जे देतो त्याचा आपला सगळ्यात जास्त फोकस आहे तो कोकणी जेवणावरती, मच्छीमध्ये, थालीमध्ये पापलेट थाली, सुरमई थाली, प्रॉन्स थाली, बोंबील फ्राय झाला, कोळीम झाला, त्याच्यानंतर कोळंबाची जी आपल्याकडे अ, चटणी म्हणतो आपण ती, त्याच्यानंतर रावस तंदुरी, प्रॉन्स तंदुरी, सुरमई तंदुरी, पॉम्फ्रेट तंदुरी.
बरोबर. हं. हो.
आणि जे बाहेरचे लोक, जे दिल्ली बिल्लीतनं लोक जे बाहेरची येतात, नॉर्थ इंडियन जी लोक आहेत, त्यांच्यासाठी आपण व्हेज म्हणजे इंडियन पंजाबी फूड पण हे पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
हं. अच्छा. अ, मगाशी मला दाखवलात अरेबियन डिश दाखवलात ना?
हो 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 हो.
जो
अ, म बकरा मंदी, रान मंदी, चिकन मंदी हेही आपण सर्व करतो.
अच्छा, म्हणजे
आणि ते प्रॉपर म्हणजे जसं अ, गल्फमध्ये जे जमिनीमध्ये जे जसं बनवतात त्या पद्धतीतच आपण बनवून देतो.
हं. अच्छा,
असं नाही की म्हणजे भट्टी वगैरे करून प्रॉपर जमिनीमध्ये बनवून देतो.
बाकी इव्हिनिंगला काय काय ॲक्टिव्हिटीज असतात?
हा, लाईव्ह म्युझिक आहे संध्याकाळसाठी. आपण कधी अ, म्हणजे महिन्यामध्ये दोन ते तीन वेळा आपण लाईव्ह म्युझिक करतो सॅटर्डेमध्ये आणि बाकीच्या दिवसात आपण लाइटिंग्स वगैरे असून आपला तो एक वेगळा ॲटमॉस्फिअर आहे.
ओके. अच्छा.
म्युझिक वगैरे असतो, कस्टमर त्याच्यामध्ये एन्जॉय करतो, असं आहे.
हं, हं. ऑलमोस्ट आज मी बघितलं तुम रिसॉर्ट तर फुलच आहे आणि आणि मुळात बीच जवळ आहे, त्यामुळे Beach touch आहे.
ऑलमोस्ट फुल आहे. एकदम बीचवरती आहे. आता सनसेटचा टाइम आहे, सनसेट शूट करून घ्या तुम्ही.
आता म्हणजे नक्कीच. आता म्हणजे दोन पावलं चाललो की बीच येतोय आणि त्याच्यासमोरच रिसॉर्ट, म्हणजे कुठे लांब जायची गरज नाही.
हा.
मुळात हर्णै बीच जवळ आहेत ना. हर्णै इकडे लेफ्टला मुरुडची लांगी लागते, म्हणजे मुरुडचा बीच लागतो. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला मगाशी दाखवल्याप्रमाणे इथे पर्यटन स्थळांची सगळी नावं आहेत आणि आता आपण कुठे आहोत त्याचा पण पॉईंट दिलेला आहे. हा बघा, you R here, इथे आपण आहोत आणि तिथून जवळजवळ असणारी ही पर्यटन स्थळ आहेत. जर तुम्ही मुंबई पुण्याचे असेल तर नक्की या, कारण आपल्याच माणसाचा रिसॉर्ट आहे जो खरंच चांगला आहे. फूड टेस्ट पण आज आम्ही आम्ही खाल्ली, खूप छान आहे.
आमच्या ग्रुपमधले काका आलेत, ज्यांचं हे केवढं बघा वाढलंय पोट. हा, तर चावट काका म्हणून आमच्या ग्रुपमध्ये ज्यांना ओळखलं जातं, तर हे चावट चावट काका,
चावट काका आलेले आहेत. ओके.
शेवट ए- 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 एक नंबर चावट टाका,
चावट काकांची आता चावी आहे. हा, काय बघा लावून आले ते, एक नंबर चावट काका.
एक नंबर चावट.
काका किती चावट आहे ते आता तुम्हाला नाही लक्षात येत आहे, पण
बघा आमचे
एक नंबर लक्षात येईल तुमच्या हळूहळू.
संध्याकाळी तुमच्या लक्षात येईल काका किती चावट आहे ते.
थांबा जरा,
आम्ही मित्र असे जोडले हो ना की
काकांचं काकांचं कसं माहितीये का, काकांचं कसं माहितीये का, काकांचं कसं माहितीये का, हळूहळू जसा काकांचा मूड बनतो ना तसे काका तयार होतात.
मला जरा फ्री होऊ दे, ऍटमॉस्फिअरशी होऊ दे.
म्हणजे एखादा जोक वगैरे असं त्यांच्या तोंडातून निघेल
काका तयार होता.
आमचे
नंतर.
हळूहळू असा खुलत जातो, असं आहे ना, पाकळी पाकळी.
हा, पाकळीवाला.
आमचे काका आमचे म्हणजे मित्र आहेत, आमचे काकांसारखे मित्र आहेत, त्यांचे पिकले आहेत आणि माझे पण पिकले आहेत, पण आम्ही मित्र दुसरे वय
पण तू पण तुम्ही यांच्या पिकण्यावर जाऊ नका, यांचा हे बघाल ना, म्हणजे जो काय नाही नाही sense sense of the joke त्यांचा, हे हे म्हणजे sense of the joke.
काय दरारा दरारा दरारा.
Humour humour तोच तो
हा, टॉप आहे, टॉप आहे.
दोस्त.
संध्याकाळी बघाल तुम्ही जसा काळोख होत जातो ना तसं त्यांचा जोकचा सेन्स.
रंग चढत जातो असा.
हा, आज रंग चढणार आहे.
चलो, सूर्य मावळला की अशी लाली फुटते तसं.
इथे दे चावी दे आतमध्ये जरा बॅग ठेवायची.
फुटले फुटले फुटले, लाली फुटत चालले.
हे चावी दे, बॅग ठेवायची आतमध्ये.
तर ही रूम तर खतरनाक आहे, जबरदस्त. पण मला अँटिक वाटला तर हा बाथरूम जबरदस्त आहे. हा बघा, आईला काचेचा बाथरूम, आतमध्येच आंघोळ करू शकतो, जबरदस्त. हेअर ड्राय वगैरे सगळं दिलेलं आहे. खूप सुंदर रूम आहे आणि सजावट पण मस्त केली आहे.
आता चाललोय जरा हर्णे बंदर फिरायला. आलेत तर हर्णे बंदर फिरून येतो. ॲक्च्युली लाईट जाईल, गेली पुढं, चल आपणच आहोत, लाईट जाईल त्या अगोदर हर्णे बंदर मस्त आता सीन असेल, जाऊन कव्हर करूया. हर्णे बंदरावर आलोय आणि हर्णे बंदरावर आल्यावर वेगळीच फिलिंग. लहानपणी काकासोबत बैलगाडीसोबत यायचो आणि आता काळोख होईल. इकडे सुकी मच्छी, ओली मच्छी, दोन्ही पण मच्छ्या. केवढा मोठा हलवा आहे बघा, सुरमई पण तेवढीच ताजी. नको आहे. हर्णे बंदरावर आलो ना की एक गोष्ट मिस करायची नाही, ती म्हणजे ही सुवर्णदुर्ग. आता लाईट जातोय, लाईट गेली ऑलमोस्ट, सूर्य मावळलाच हा बघा. पण इथून जो दिसणारा संध्याकाळचा नजारा आहे ना तो बापच आहे. इकडे सध्या मच्छी सुकत घातलेली आहे इकडे. पण हा समोर आहे तो फतेगड, त्याच्या इकडे ही भिंत दिसते ती गोवागड, हा सुवर्णदुर्ग आणि हा कनकदुर्ग. कनकदुर्गाचे पण काही अवशेष नाहीत, फक्त हा बुरुज आहे, वरती लाईट हाऊस आहे तेवढंच. या बोटी कुठल्या आहेत माहिती आहे? ज्या सुवर्णदुर्गावरून आलेल्या आहेत पर्यटक, ते आता पर परतीला इकडे बंदराला लागतील. या बघा बोटी आता निघाल्या मच्छीला परत. या छोट्या छोट्या डिपको आहेत, पण मोठ्या मोठ्या बोटी या बघा इकडे आहेत सगळ्या. या बघा ज्या मासेमारीला सात सात आठ आठ दिवस ह्याच्याहून आतमध्ये असतात हा, ह्या तरी छोट्या आहेत आणि येत नाहीत कधी कधी, पण खरं मानलं पाहिजे कोळी बांधवांना, आणि ते आहेत म्हणून आपण मच्छी खातोय. पुन्हा एकदा रिसॉर्टला आलेलो आहे आणि मस्त इकडे रिसॉर्ट डेकोरेट केलेला आहे, लाइटिंग वगैरे. आता सगळे पर्यटक वगैरे सगळे बसलेत, नाईटचा ॲम्बियन्सची मजा घेत आहेत. इकडे लाईव्ह आता सिंगिंग होणार आहे. हाय मित्रा, नाव कसं?
Suraj Jadhav.
ह्याचं लाईव्ह वाचा ऐकायला भेटणार आहे.
So good evening all, this is me Suraj, and uh, so let's start with this musical evening. We'll be starting with some old retro songs. I hope you like it. Hey, hey, la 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 la, छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला ये मौसम लगे प्यारा जग सारा. छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा. तू जो कहे जीवन भर तेरे लिए मैं गाऊं, तेरे लिए मैं गाऊं, गीत तेरे बोलों पर लिखता चला जाऊं, लिखता चला जाऊं. मेरे गीतों में तुझे ढूंढे जग सारा. छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा.
शुभ सकाळ मंडळी. मस्तपैकी झोप पूर्ण झालेली आहे आणि इकडे आता बीचवर जातोय. लगतच बीच आहे ना, इथे स्पोर्ट्सच्या पण ॲक्टिव्हिटीज बऱ्याच होतात समोरच आपल्या. तर हा बीच आणि इकडे सगळ्या प्रकारचे स्पोर्ट्स होतात. आत्ता प्रॉपर पाळंदे बीचला आलोय आणि इकडे स्पोर्ट्स चालू आहे. आपला रिसॉर्ट तिथं आहे. तर कुठपर्यंत नेतात आतमध्ये? म्हणजे इथे जवळपास मारतो. हे बघा, बोट पलटी एक नंबर, खतरनाक.
वाढले खाली
मुद्दाहून पाडतात ना.
हो ना, हो ना.
हा, ते मजा एक वेगळी.
मजा मजा.
तर मंडळी आता जातोय जरा डॉल्फिन शो बघाय, म्हणजे डॉल्फिन बघायला जातोय. इकडे बोर्ड भरले एकदम समुद्रात. हा हा चालेल, तर बसतो मी इथे मागं बसतो.
गेला तो आपण. दोन आहेत, दोन आहेत. त्याला पाचशे दे म्हणतोय.
जवळजवळ दीड ते दोन तास होतो आतमध्ये समुद्रात, लय मजा गेली. स्वराज्य वॉटर स्पोर्ट जो पाळंदे बीचला आहे, म्हणजे हा बघा हा समोर. सो तिकडे इकडे राईडचे सगळे रेटेस लिहिलेले आहेत. पॅराशूटचा पॅरासायलिंग राईड आहे जी बाराशे पर पर पर्सन आहे. बंपर राईड आहे, बनाना राईड आहे, स्लीपर राईड आहे, जेस्की राईड आहे, डॉल्फिन शो आहे जो आता आपण बघून आलो. ह्या सगळ्या रेटेस आहेत, कॉन्टॅक्ट नंबर आहे. तुम्ही आलात इथे पाळंद्यात वगैरे तर नक्कीच राईड तुम्हाला इंटरेस्ट असेल तर करा आणि अनुभव घ्या त्या गोष्टीचा. आणि इथून पण आलात तर तुम्हाला इथून पण सजेस्ट करतीलच. इकडे बघा सकाळचा नाश्ता आलाय, घावणे आणि चटणी मस्तपैकी. आणि दुसरं आम्ही मोदक मागवलेले, मोदक पण आणि घावणे पण खायचे. तर मंडळी अशा प्रकारे रिसॉर्टमध्ये सुद्धा आणि मित्रांमध्ये सुद्धा खूप मजा आली. ह्या आठवणी अशाच ताज्या राहतात. सॉल्ट वॉटर हे रिसॉर्ट खूप छान आहे, तुम्ही सुद्धा विजिट करा, नक्की आवडेल. फूड मोस्टली खूप छान आहे तिथले. आणि सगळ्याच आता आम्ही आता इकडे गेलो, आता सहा सात महिन्याने आता दुसरीकडे कुठेतरी असो. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. सॉल्ट वॉटर हा रिसॉर्ट पालन पालंदा आणि सालदुरे सालदुऱ्यामध्ये मोडत होतो, सो तिथे आहे. तो दापोलीपासून एक दहा किलोमीटर अंतरावरती आहे. सो त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर वगैरे सगळ्या डिटेल्स देतो आहे. आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एकदा अशा कुठलं तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.